कैलासवासी बाबुराव पाटील गोरेगावकर नाना यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य कीर्तनाचा कार्यक्रम. हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचे वडील कैलासवासी बाबुरावजी पाटील गोरेगावकर नाना यांच्या पुण्यतिथीनिमित्त व गुरुवर्य माधव बाबा इंगोले आळंदीकर यांच्या कृपेनं दिनांक 30 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत सेनगाव तालुक्यातील गोरेगाव इथं हरिभक्तपरायण गुरुवर्य साध्वी सोनालीताई करपे, कल्याणी स्वामी संस्थान चकलंबा बीड यांच्या भव्य कीर्तनाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष उत्तमराव मगर यांची असणार आहे. या कार्यक्रमासाठी मृदंगाचार्य म्हणून हरिभक्तपरायण मंगेश महाराज गोरेगावकर, गायनाचार्य म्हणून हरिभक्तपरायण बाळासाहेब सुरेगावकर, हरिभक्तपरायण पंढरीनाथ महाराज कदम, हरिभक्तपरायण मनोहर महाराज कोठेकर, हरिभक्तपरायण रामदास महाराज गोरेगावकर, हरिभक्तपरायण गणेश महाराज गोरेगावकर यांची उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, सुनील पाटील गोरेगावकर, रणजित पाटील गोरेगावकर, कुलदीप पाटील गोरेगावकर, वरुण पाटील गोरेगावकर, द्विज पाटील गोरेगावकर यांनी केलंय. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.